मोदीला पंतप्रधान करायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बारणे हवेत.
नोटबंदी करायची तर खूप छान होती, थोडा त्रास झाला तरी चालेल. सामान्य स्त्रीकडे एवढे पैसेच नसतात आणि महिलांकडे तर कमीच असतात. किती चोरून चोरून चोरी करणार नवऱ्याची.
वीस वर्ष कंटिन्यू सरकार होतं इथं, त्यावेळेस कधीही प्रॉब्लेम आले नव्हतं. ह्या वर्षीच का?
पाऊसच कमी पडला तर आमदार किंवा खासदार कुठून आणणार पाणी?
की आजोबा खासदार, आत्या खासदार, बाप आमदार, लोकसभेमधले ग्रह जे बांधलेले आहेत का यांच्या कुटुंबासाठी तेवढी ठेवायची का?
जर बारामतीकरांना एवढंच जर प्रेम वाटत होतं आणि एवढाच जर विकास करायचा होता तर स्वतः पवार साहेबांनीच या मावळामध्ये उभं राहायला हरकत नव्हती.
पवार नौके आहेत, परत ते बारामतीला राहायला आहेत, बारणे स्थानिक आहेत तिथं.
बारणेंना काम करता आले नाही, पण तरी त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, पण कसा मिळाला ते मला माहीत नाही.
तर आम्ही राष्ट्रवादीवर प्रेम करतो, पण इथल्या कार्यकर्त्यांना द्या ना.
देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही फिरतोय वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये lokmat konala हे विचारत, अर्थात स्वागत करते आजच्या आपल्या भागामध्ये ज्याचं नाव आहे lokmat konala. आणि मी आलेली आहे बहुचर्चित आणि महाराष्ट्रामधली एक हॉट फाईट मानल्या जाणाऱ्या मावळ मतदारसंघामध्ये. खूप वेगळा मतदारसंघ आहे, फक्त भौगोलिक नाही तर आर्थिक सुद्धा रचना खूप वेगवेगळी आहे. पार्थ अजित पवार ज्यांचं नाव गेल्या एक ते दीड महिन्यापासून संपूर्ण माध्यमामध्ये गाजतंय आणि त्यांच्या विरोधात आहेत मावळचे आत्ताचे खासदार श्रीरंग बारणे. पार्थ अजित पवार हे कशा पद्धतीने त्यांना लढत देणार आणि बारणे ती लढत कशा पद्धतीने घेणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण घेणार आहोत मावळ मतदारसंघाच्या सर्व नागरिकांकडनं. चला तर सुरुवात करूया lokmat konala. मला सांगा, पार्थ पवार की श्रीरंग बारणे?
माझ्या मते पार्थ.
श्रीरंगप्पा बारणे.
बारणे.
मी श्रीरंग बारणे आपणचं नाव घेईल.
बारणे.
श्रीरंग आप्पा बारणे यांनाच मत द्यायला पाहिजे.
माझ्या मते तर राष्ट्रवादीची कामही फिफ्टी पर्सेंट आहेत आणि शिवसेनेची म्हणले तर फिफ्टी पर्सेंट आहेत.
राजकारण्यांनी आपापली ते नवीन पिढी या राजकारणामध्ये घडवायचा अगदी घाटच घातलेला आहे. तसं जर बघायचं होतं तर राष्ट्रवादीला काही या मावळामध्ये काय राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते नव्हते का? इथल्या एखाद्या नवीन होतकरू आणि प्रामाणिक अशा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला तिकीट देऊन देखील इथल्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत होते.
कारण मोदी साहेब आपल्याला पंतप्रधान म्हणून पाहिजे असतील तर आप्पाच चांगले आहेत, बारणेच चांगले आहेत. कारण पार्थला एवढा काही राजकारणाचा अनुभव नाही आणि बारणे खूप अनुभवी आहेत. भाषणाने राजकारण होत नाही, नुसतं चांगलं भाषण येते असं नाही, लोकांचे प्रश्न पण सोडवता आले पाहिजेत किंवा अनुभव पाहिजे राजकारणाचा. आणि कार्यकर्त्यांना तर संधी द्यायलाच पाहिजे होती, ती पण चुकीचं आहे.
पहिल्या भाषणाबद्दल मी प्रत्यक्ष नव्हतो, परंतु मला जे माझ्या मित्रांनी सांगितलं किंवा जे ऐकायला आलं पेपरमधून वगैरे, तर त्यांच्याकडे एक रोपन रोमन भाषेमध्ये काहीतरी आकडे लिहून दिलेले होते आणि ते ते कोडवर्डमध्ये त्यांनी काहीतरी समजून घेतलं आणि तसंच मोडक्या तोडक्या भाषेमध्ये त्यांनी ते बांधलं. म्हणजे आमच्या जनतेच्या जी नाळ आहे, जनतेचे जे प्रश्न आहे, जनतेबरोबर जी काही त्यांचा हे असायला पाहिजे. अगदी नौका उमेदवार इथं मावळामध्ये देऊन निश्चितपणे या ठिकाणी राष्ट्रवादीने त्यांची चूकच दाखवलेली आहे.
पवार फॅमिलीची एक थोडीशी चूक झालेली आहे. त्यांनी पार्थ पवाराच्या ऐवजी रोहित पवारला जर नाव पुढं केलं असतं तर कदाचित फाईट अजून चांगली झाली असती, कारण रोहित पवार जिल्हा परिषदला अध्यक्ष आहेत आणि रोहित पवार लोक म्हणतात, मीडिया पण म्हणते की रोहित पवार हे पवार साहेबांचा एक छाप आहे.
मला जर मोदीला पंतप्रधान करायचं असेल तर ते बारणे शिवसेनेचे जरी असले तरी भारतीय जनता पार्टीच्या युतीतले आहेत आणि आम्हाला मोदीला पंतप्रधान करायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बारणे हवे आहेत. आणि पार्थ पवार का नको आहेत तर याचं उत्तर जर पाहिजे असेल तर मी सांगेन की आजोबा खासदार, आत्या खासदार, बाप आमदार, लगेच नातू खासदार, म्हणजे आमच्या लोकसभेमधले ग्रह जे बांधलेले आहेत का यांच्या कुटुंबासाठी तेवढी ठेवायची का? आम्ही म्हणतो आम्ही राष्ट्रवादीवर प्रेम करतो, पण इथल्या कार्यकर्त्यांना द्या ना. इथं ज्यांनी वर्षानुवर्षे तुमच्या राष्ट्रवादीचा नेता म्हणून फिरले त्या लोकांना द्यायला पाहिजे होतं.
पवार फॅमिलीने पण जे पुण्यासाठी किंवा पिंपरी चिंचवडसाठी जे काम केलं आहे, जे वीस पंचवीस वर्षांहून काम केलं आहे, आपण असं म्हणता येणार नाही. कारण कसं असं माहिती आहे का, सोनाराच्याच घरी सोनार घडवणारा पोरगा तयार होतो, लोहाराच्या घरी होणं एवढं सोपं नाही आहे. त्यांनी त्या फॅमिलीने पण बरंचसं काम या पिंपरी चिंचवडसाठी केलेलं आहे. पार्थ पवार नौका आहे असं म्हणत नाही की नौका नाही आहे, पण ते पण शिकतील.
माझ्या मित्रांनी सांगितले की लोहा सोनाराच्या घरी सोनारा जन्मतो, लोहाराच्या घरी, पण लोहाराच्याच खांद्यावर बंदुका ठेवून यांनी सोनार बनलेले आहेत. असे यांनी डायरेक्ट पुढे नाही गेले की आमच्या मतावरच ते राजकारण केले आहेत. म्हणून आम्हाला कुणाच्या कार्यकर्त्याला, छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला न्याय दिला असता तर आम्हाला त्याच्याबद्दल आनंद झाला.
मोदींना पंतप्रधान करण्यासाठी बारणे निवडून येणं काळाची गरज आहे.
तसं बारणेंनी त्यांना दुसरी टर्म आहे, पहिल्या टर्ममध्ये त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं, तर आता नवीन नवोदित उमेदवार म्हणून पार्थना आपण संधी दिली तर ते मावळचा काहीतरी विकास करू शकतील.
पवार नौकेत, परत ते बारामतीला राहायला आहेत, बारणे स्थानिक आहेत तिथं. त्यांनी सुरुवातीला काहीतरी टर्म करावं ना, आमदारकी लढवावी, जिल्हा परिषद त्यांचा पुतण्या भाऊ कसा रोहित जिल्हा परिषद लढतोय, डायरेक्ट त्यांनी सेंटरलाच जावं का?
बारणेंनी जी काही या ठिकाणी या मावळचा जो काही विकास आहे किंवा इथल्या प्रश्नाची जी जाण आहे, राहिलेली जी अपुरी कामं आहेत त्यांना जर सेकंड टर्म दिला तर ती राहिलेली अपुरी कामं ते निश्चितपणे या टर्ममध्ये ते पूर्ण करू शकतात आणि त्यांनी केलेला विकास. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे बारणेंना का तर आम्हाला वरती मोदींना पंतप्रधान करायचे आणि म्हणून या ठिकाणी बारणे निवडून गेले पाहिजे असं आम्हाला म्हणायचे या ठिकाणी.
बारणे साहेबांना मागं संसदरत्न पुरस्कार मिळाले, त्यांनी काम केले. कदाचित मला असं वाटत असेल की काम नाही केले, पण मागच्या वेळेस कसं होतं, जरी ते क शिवसेनेकडनं निवडून आले तरी त्यांना फारसा बी जे पी सा बी जे पीचा सपोर्ट मिळाला नाही पाच वर्षात. स्थानिक जी गटबाजी होती त्या गटबाजीमुळे आप्पा बारणेंना काम करता आले नाही, पण तरी त्यांनी त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला, पण कसा मिळाला ते मला माहीत नाही. पण यावर्षी मोदी सरकारसाठी बारणेंनाच निवडून द्यावे अशी विनंती करतो.
खरोखरच मावळच्या लोकांबद्दल जर बारामतीकरांना एवढंच जर प्रेम वाटत होतं आणि एवढाच जर विकास करायचा होता तर स्वतः पवार साहेबांनीच या मावळामध्ये उभं राहायला हरकत नव्हती.
पवार असते तर निवडून दिलं असतं का?
निश्चितपणे त्यांचा आदर त्या ठिकाणी त्यांच्या कामातून लोकांनी केला असता.
लोकांनी पवार साहेब उभे आहेत असंच समजून मतदान केलं तर फार बरं होईल, कारण पवार साहेबांचं वय आता पंच्याहत्तरपेक्षा जास्त आहे आणि ते राष्ट्रवादीचे प्रमुख आणि स्टार प्रचारक आहेत, तर ते फक्त मावळसाठी फिरू शकत नाही, हे योग्य नाही आहे बोलणं.
नाही, नक्कीच आपण मग त्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक किंवा नोटबंदीसारखा निर्णय असू द्या, ज्याचा संपूर्ण देशावरती आर्थिक व्यवस्थेवरती खूप मोठा परिणाम झाला, तो चांगला वाईट झाला याबद्दल तर चर्चा सुरूच असते, पण ही नोटबंदी लोकांसाठी कशी होती चला तर जाणून घेऊया.
अ, नोटबंदी कशी होती?
नोटाबंदींनी असा काही मोठा फरक पडला असं मला तरी वाटत नाही, कारण की नोटाबंदीचा जे मोठे मोठे लोक होते त्यांनी पैसे आपाप आपले बदलून घेतले, पण जो सामान्य माणूस जो होता तोच रांगेत उभा राहिला.
खूप छान होती, थोडा त्रास झाला तरी चालेल, कारण मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांना एवढे ना, सामान्य स्त्रीकडे एवढे पैसेच नसतात आणि महिलांकडे तर कमीच असतात.
नाही, पण तुम्ही साठवलेले पैसे बाहेर निघाले.
किती चोरून चोरून चोरी करणार नवऱ्याची, थोडीच चोरी केलेली असते. पण सर्वसामान्य महिलांसाठी सुद्धा चांगलीच होतं आणि नोटबंदी हे चांगल्यासाठीच झालं. आणि मी तर नरेंद्र मोदीचं समर्थन करेन की नोटबंदीमुळं खूप छान झालं.
नागरिकांना खरंच थोडा त्रास झालेलाच आहे त्याचा, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. पण एक उद्योजक म्हणून नोटबंदीने काही फारसा फरक पडलेला नाही आहे. आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड जर म्हटलं तर हे औद्योगिक नगरी आहे. औद्योगिक नगरीमध्ये तसा काही फारसा फरक झालेला नाही आहे.
मी समाधानी आहे, कारण कसं होतं की ज्या नोटा बंदी करण्याचा सरकारने जो निर्णय घेतला त्याच्यामुळं जे देशामध्ये जो काळा पैशाचा जो विषय खूप दिवसापासून एक अपेक्षा होती देशाच्या नागरिकांची किंवा अनेकाकडं हा काळा पैसा दबलेला आहे आणि नवीन नोटामुळं काही लोकांनी समजा त्याचा गैरफायदा घेतला असेल, परंतु या निश्चितच याचा फायदा झालेला आहे.
अ, काळा पैसा खरंच नोटबंदीतून बाद झाला असं वाटतं का?
शंभर टक्के जरी नाही झाला तरी काही प्रमाणात तरी झालेला आहे. कारण डुप्लिकेट नोटा असतील किंवा द घरामध्ये ठेवलेल्या नोटा असतील की करोडो रुपये ठेवून त्या लोकांचे तरी तरी माझ्या माहितीप्रमाणे थोडीशी असेल तर अठ्ठावीस लाख कोटी एवढे पैसे तरी काळे पैसे म्हणून ते बाहेर निघालेले आहेत.
नोटबंदी झालेला निर्णय हा चांगला निर्णय आहे, कारण जो लोकांनी पैसे साठवून ठेवले होते, काळा पैसा बाहेर आला पाहिजे, काही लोकांचं मत होतं, तर तो काळा पैसा काही प्रमाणात तो बाहेर निघालेला आहे.
तर सामान्य नागरिकांना त्रास झाला आणि मोदी सरकार जे म्हणतं की पैसा बाहेर आला, मग तो नक्की आला तर गेला कुठे, याच्याबद्दल मात्र सामान्य नागरिकांना काही कळालेलं नाही. त्याबद्दल त्यांनी सविस्तर सांगायला पाहिजे होतं.
सर्जिकल स्ट्राईक झाला तो एक उदाहरण आपलं भारताचं नाव जगामध्ये झालं. त्याच्यानंतर पाकिस्तानला कळलं की आपण भारताच्या नादाला न लागलेलं चांगलं.
की जे हल्ले केले त्यामुळं ते जे अतिरेकी होते त्यांचे जे अड्डे होते ते नेस्तनाबूत झाले आणि एक जगाला मोठा संदेश गेला की भारत आता पहिल्यासारखा राहिलेला नाही.
आत्तापर्यंत कधीच भा भारताने एवढा मोठा पाऊल उचलला नव्हता आणि बदला घेण्याच्या हिशोबाने आपले नेहमीच सैनिक बाँड्रीवर मरत असतात, से शहीद होत असतात, तरी आपण कुठल्या गोष्टीत त्यांचा विचार करत नसतो. तरी मोदी सरकारने ह्या गोष्टीचा विचार करून शहीदांना न्याय देण्यासाठी त्यांच्यावर स्ट्राईक करून त्यांचा बदला घेतला, ते खूप छान केलं. खूप समाधानी सर्व महिला.
पुरावे मागणं या देशाची लोकतंत्राची किंवा लोकशाहीची असल्यामुळे लोक मागतात.
पुरावे देण्याची गरजच नाही आहे सरकारला, कारण की मोदी सरकारने किंवा आपल्या ज्या आपलं जे लष्कर आहे त्यांनी जी कारवाई केली ती योग्यच होती. मी तर म्हणेल याच्या पलीकडे जाऊन घुसून त्यांनी मारायला पाहिजे होतं.
जो भ्याड हल्ला केला होता पाकिस्तानने त्याला एक प्रतिउत्तर योग्य सर्जिकल स्ट्राईक हे योग्य उत्तर होतं. पण अशा वेळेला जेव्हा आपल्या देश संकटात आहेत तेव्हा हे पक्षबाजी करतात ना, हे फार चुकीचं आहे. कोणी असो, मी कुठल्याही पक्षाचा असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा भाजप असो, या सगळ्या सरकारने यावेळेला एकत्र आलं पाहिजे व एकमेकांवर विश्वास ठेवला पाहिजे. कारण जर आपल्याच पक्षांमध्ये जर एकता नसेल तर याचा सहज फायदा बाहेरचे जे देशातले जे काही बाहेरच्या कंट्रीमधले जे काही असतील लोक ते घेतील.
मावळमधल्या खासदारांनी कसं काम केलं आणि काय अपेक्षा होती, पूर्ण झाल्यात का?
मावळमधले आत्ता जे जे खासदार आहेत त्यांनी जी आपला प पवना डॅम आहे त्यातला गाळ काढून जलसिंचन किंवा ते हे पाण्याची पातळी वाढवण्याचं एक मोठं काम केलं त्यांनी.
पवना नदी अनेक वर्षापासून इतका गाळ आणि त्याच्यामध्ये जलपर्णी आलेली आहे. अनेक सरकारे आली, अनेक सरकारे गेली, पण ती जलपर्णी काढण्यात हे कोणी यशस्वी झालेले नाही आहेत. आता मलाच माहीत नाही ना रत्न पुरस्कार कुठनं दिला.
पवना धरणामध्ये गाळ काढल्यामुळे त्यांना क कमीत कमी एक महिना पाणीसाठा पुरल या पद्धतीने त्यांनी चार हजार ट्रक गाळ काढला.
खासदारांनी जी काही कामं केलेली आहेत निश्चितपणे, कारण या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना, आपल्या भागाचे प्रश्न संसदेमध्ये मांडत असताना जे आमचे खासदार आहेत श्रीनिवासप्पा बारणे, त्यांना चार वेळेचं संसदपटूचं त्या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं गेलं. म्हणजे असा अभ्यासू नेतृत्व निश्चित आम्ही या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि निश्चित आमच्या प्रश्नाची त्या ठिकाणी मांडणी ते केंद्रामध्ये आणि लोकसभेमध्ये ते करतात, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
दुसरं म्हणजे बंद जलवाहिनी जे करायचं होतं ते केलेलं नाही. नदी सुधार हा जो प्रकल्प आहे तो केलेला नाही. आणि आत्ता अगोदरची जी कॉर्पोरेशनला जी सत्ता होती राष्ट्रवादीची, त्यांनी रस्ते ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या ऐंशी टक्के प्रमाणात चांगल्या प्रमाणात केल्या आहेत की असे रस्ते पुण्यामध्ये सुद्धा नाहीत. तसं मी म्हणलं तर पस्तीस टक्के फक्त समाधानी आहे.
बऱ्यापैकी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. ते पासपोर्ट कार्यालय पिंपरी चिंचवड शहरात आणले. त्या पासपोर्टच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना पुण्यामध्ये जायला लागायचं, ते त्यांना तो पासपोर्ट शहरामध्ये मिळायला लागला.
गेले वीस वर्षामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये कधी कधीही पाणी टंचाई झालेली नव्हती आणि कधी पण पिंपरी चिंचवडमध्ये पाण्याची कटप झालं नव्हतं. गेले ह्याच वर्षी पिंपरी चिंचवडमध्ये रोज जो पाणी पुरवठा आठ तास येत होता तो आता तीनच तास येतो.
ह्या बाबतीत बोलायचं म्हटलं पाण्याच्या बाबतीत तर पिंपरी चिंचवडची लोकसंख्या ह्या दहा वर्षामध्ये झपाट्याने वाढ होत आहे.
पूर्वी वाढली नव्हती का?
तर आणि सालानसाल वाढत पाणी द धरण तेवढं एकच आहे, त्यामुळे तो थोडाफार फरक होऊ शकतो.
लोकसंख्येच्या बाबतीत असं म्हणता येणार नाही, कारण पिंपरी चिंचवड ही औद्योगिक नगरी आहे, दरवर्षी लाखो पब्लिक येते, पण त्याप्रमाणे यांनी प्लॅनिंग केलं पाहिजे. या वीस वर्षामध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादीचं वीस वर्ष कंटिन्यू सरकार होतं इथं, त्यावेळेस कधीही प्रॉब्लेम आलं नव्हतं. ह्या वर्षीच का आलं याचं उत्तर मला मिळावं.
पाणी कपात ही तसं जर पाहिलं तर नैसर्गिक आहे. पाऊसच कमी पडला तर आमदार किंवा खासदार कुठून आणणार पाणी? पण तरीही त्यांना लोकसंख्येचा विचार करून त्या पाण्यासाठी दुसरी काहीतरी उपाययोजना करून पाणी तर दिलंच पाहिजे. पाणी अत्यावश्यक आहे, पण तरी पण ते खासदारावर लादण्यात काही अर्थ नाही. पाऊसच यावर्षी कमी आहे आणि सगळीकडे दुष्काळी परिस्थिती आहे.
एका दिवसाआड पाणी सोडलं जातं किंवा पाणी कपात केली जाते. मग त्यासाठी काहीतरी म्हणजे आपण जो म्हणतो की नदीचा गाळ काढणं असेल, नदीची स्वच्छता असेल किंवा आपली धरणं असेल ती कशा प्रकारे भरली जातील याकडे विचार करून त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा व लोकांना जी समस्या आहे पाणी कपातीबाबत ती त्यांनी कमी करण्याचा थोडासा प्रयत्न केलाच पाहिजे.
पुढील येणाऱ्या जनरेशनसाठी किंवा वाढलेल्या लोकसंख्येसाठी त्या ठिकाणी भामा आसखेडाचं पाणी या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराला आणण्याचं देखील काम त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेलेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये या सरकारने पाण्याची देखील पूर्वी पंचवीस वर्षापासून ज्या जी काही योजना होती की बाबा पिंपरी चिंचवडला सगळ्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला मिळायचं आणि पुढं देखील चांगलंच पाणी मिळायची त्यांनी योजना या ठिकाणी केलेली आहे.
अ, काय वाटतं केंद्रामध्ये कोणाचं सरकार असावं, अ, युतीचं असावं की आघाडीचं?
युतीचं असावं माझ्या मते आणि नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हावे परत.
अ, केंद्रामध्ये मोदीचं सरकार असलं पाहिजे.
नरेंद्र मोदी असावेत.
पुणेकर नागरिक म्हणून पवार साहेबच पंतप्रधान झाले पाहिजेत, पण ते शक्य नाही आहे. कारण का की त्यांचा पक्ष तेवढा मोठा नाही आहे. हा मराठी माणसाचा इच्छा म्हणून मी व्यक्त केली.
राष्ट्रीय पातळीवर विचार केला तर मोदी सरकार यावं पाहिजे.
महिलांचं जर मत बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे.
माझ्या मते तर संरक्षण ही जी मोठी गोष्ट आहे, तर त्यांच्यासारखं आता जेव्हा इंदिरा गांधी मागे जशा पंतप्रधान होत्या धडाडीच्या, तसेच आता नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. त्यांची निर्णय निर्णय क्षमता, बाकीच्या गोष्टी फार चांगल्या आहेत.
हे संरक्षण
कारण त्यांच्याकडे जे राष्ट्रप्रेमाची भावना आहे, राष्ट्रप्रेम त्यांच्याकडून घेण्याजोगी एक धडा आहे, त्यामुळे त्या जागेसाठी नरेंद्र मोदीच योग्य आहेत.
म्हणजे भारत देशामध्ये पंतप्रधान आहे का नाही असंच या ठिकाणी कुठंतरी जाणवत होतं, परंतु ज्यावेळेला मोदी सरकारने किंवा मोदीजींनी ज्यावेळेला या देशाची सत्ता हातामध्ये घेतली त्यावेळेला खरोखर त्यांनी जी त्यांची डिप्लोमेसी वापरली आणि जे भारताला जे काही एका जागतिक पटावरती त्यांनी अशा पद्धतीचं एक मान उंचवलेली आहे.
माझ्या मते तर बी जे पी किंवा काँग्रेस हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण त्यात फक्त नरेंद्र मोदी वेगळे सोडले, बाकी कोणत्याही नेत्यात तेवढी ताकद आणि दम नाही.
बी जे पी आणि काँग्रेस हे एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. दोन्ही पक्षामध्ये जेवढे चांगले तेवढे लबाड लोकं पण आहेत. पण नरेंद्र मोदींबद्दल जर म्हणायचं म्हटलं तर मोदी हा जो माणूस आहे हा एक भारताला भेटलेला एक नवीन टायगर आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये Volkswagen, General Motor, L and T सारखे मोठे मोठे प्रकल्प लागले, फोम मार्शल झाल्या, तर याच्याबद्दल आम्ही समाधी आहोत. आणि दुसरी गोष्ट, जर महिलांची सुरक्षा किंवा हे असेल तर आज पुणे हे नाईट लाईफसाठी खूप हे लागलं. पूर्वी आठ आठ वाजताच पुणे बंद व्हायचं, पण आज पुणेसुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत महिला सुरक्षित फिरू शकतात. तर मला असं वाटतं की वरच्या लेवलला म्हणजे सेंट्रल लेवलला हे मोदीचंच सरकार यावं.
आणि महाराष्ट्राचा विचार केला तर गडकरी साहेबांना संधी कधी मिळणार? गड मराठी माणूस म्हणून गडकरी साहेबांना संधी मिळावी. पवार साहेबांना संधी मिळावी तर पवार साहेबांचा पक्ष छोटा पडतोय, त्यामुळे पवार साहेबांना संधी मिळू शकत नाही.
नाही, मग पवार साहेब की गडकरी साहेब असा प्रश्न आला तर कोणाला हे करावं?
पवार साहेब पवार साहेब पवार साहेबांनाच मिळायला पाहिजे, कारण की त्यांनी ज्या मराठी महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी केलं आहे, यशवंतराव चव्हाणांनंतर जे कोणी योगदान दिलं असेल आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यामध्ये ते पवार साहेब असतील.
पवार साहेब.
गडकरी सरकार, आता पवार सर सत्तर वर्षापेक्षा पुढचे झालेले, त्यांनी रिटायरमेंट घ्यायला पाहिजे, अशा अपेक्षा करायला नको आहेत.
आम्हाला मग खूप इच्छा वाटते की पवार साहेबांनी पंतप्रधान व्हायला पाहिजे, परंतु तशी परिस्थितीच राहिलेली नाही की आता ते पंतप्रधान होऊ शकतात. फक्त आमची इच्छा आहे.
मराठी माणूस म्हणून मी जर मत व्यक्त केलं तर पवार साहेबांना प्रेफरन्स देईल आणि पवार सा साहेबांसारखा माणूस हा तळहातासारखा आपल्या महाराष्ट्राला जा जाणतो आणि तिथल्या समस्या त्यासारख्या माणसाला कुणालाच माहीत नाही.
हे होते मावळमधले मतदार आणि आपण जसं म्हणतो तसं मावळमध्ये प्रचंड मोठी आणि प्रतिष्ठेची लढत आहे, पण अर्थातच ज्यांनी स्थानिक प्रश्न सोडवले त्यांना निवडून द्यायचं की जे इथले घराणेशाहीने आलेले आहेत त्यांना निवडून द्यायचं, इथे नेमकं कशा पद्धतीने मतदान होणार आहे, कुठल्या मुद्द्यांवरती मतदान होणार आहे आणि त्याचं प्रतिबिंब तेवीस मेला काय उमटतंय हे मात्र तेवीस मे शिवाय आपण सांगू शकत नाही.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
पंतप्रधान पदाच्या लढाई कोण मारणार बाजी? देशात आले का अच्छे दिन?
की जनता झाली महागाईने दीन? नोटाबंदीमुळे थांबला का भ्रष्टाचार?
यशस्वी झाला का देशाचा चौकीदार?
कसं केले आपल्या खासदाराने काम?
कोणाला कराल यावेळी मतदान?
राज्यभरातून या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही येतोय lokmat konala या व्हिडिओ सिरीजमधून.